नमस्कार, कशा आहात आपण? आज आपण बनवणार आहोत दिवाळीसाठी प्लास्टिक बॉटलपासून सुंदर असा आकाश कंदील, तेही फक्त पाच मिनिटांमध्ये. अगदी हा आकाश कंदील लहान मुलं देखील बनवतील एवढा सोपा आहे. वेगळं असं मोजमाप किंवा काही करायची जास्त गरज लागत नाही. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, काय प्रोसेस आहे ते बघूयात. व्हिडिओ खूप युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, आपल्याकडे असणारी ही प्लास्टिकची पाण्याची बॉटल एक लिटरची, अर्धा लिटरची, दोन लिटरची जी पण असेल ती तुम्ही इथे वापरू शकता. जेवढी छोटी मोठी बॉटल घ्याल तेवढा आकाश कंदील छोटा मोठा बनतो. मीडियम साईजचा आकाश कंदील जो की आपण घरासमोर लावतो तेवढ्या साईजचा आकाश कंदील बनवण्यासाठी एक लिटरची ही पाण्याची बॉटल आपल्याला पुरेशी होते. आणि त्यानंतर अजून एक बॉटल आपल्याला लागणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही वेगवेगळ्या कंपनीच्या बॉटल आहेत. आकाराशी आपल्याला काही इथं जास्त घेणं देणं नाही. बॉटल फक्त जी पण एक लिटरची घेत असाल तर दोन्ही एकच लिटरच्या घ्या किंवा दोन्ही दोनच लिटरच्या, अर्धा लिटरच्या, असं आपल्याला दोन्ही एकाच साईजच्या इथे बॉटल हव्या आहेत. त्याचा वरचा आणि खालचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. जसं की मी दोन्ही बॉटल आता तयार करून घेतलेले आहेत. आता बघा, दोन्ही बॉटल आपल्याला एकमेकांमध्ये अशा घालायच्या आहेत. अगदी सहज जातात, जात नसतील तर एक छोटा कट मारा कोणत्याही एका बॉटलला आणि त्यामध्ये अशा प्रकारे जेवढं होईल तेवढं दाबून गच्च याला आपल्याला फिट यामध्ये करायचं आहे. सहज यामध्ये दोन्ही वेगवेगळ्या कंपनीच्या बॉटल आहेत तरी पण एकमेकांमध्ये व्यवस्थित या बसलेल्या आहेत. त्यानंतर खालचा भाग थोडासा इथे वाकडा तिकडा होता, त्याला मी सरळ करून घेतलेला आहे. आता बघा, लांब असं आपण एक बॉटल तयार केलेली आहे आणि दोन्ही भाग दोन्ही साईडने मोकळे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पेपर. पेपर बघा, इथे ए फोर साईजचा मी पेपर घेतलेला आहे. अगदी आर्ट अँड क्राफ्टमध्ये फक्त दोन रुपयाला हा पेपर मिळतो कोणत्याही दुकानामध्ये किंवा आपल्या मुलांच्या देखील काही प्रोजेक्टमध्ये आपण वापरतच असतो, त्यामुळे घरी ठेवतोच. तर हा एक पेपर घ्यायचा, त्याच्या एका साईडने आपल्याला इथे अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे आणि दुसऱ्या साईडने देखील अर्ध्या इंचावर अशी मार्किंग करायची आहे. अगदी अर्धा इंच नाही जरी घेतलं तरी चालतं, ढोबळ मनाने असं एवढं जरी तुम्ही घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. मार्किंग यासाठी की आतमध्ये आपण काम करणार आहोत, ज्या लाईन आपण साईडने मारलेल्या आहेत त्या लाईनच्या पुढे आपल्याला काम करायचं नाही, यासाठी फक्त ते आखून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, अर्ध्या अर्ध्या इंचावरती मी आतमध्ये देखील अशा मार्किंग रेषा करून घेत आहे, ज्या साईडने दोन रेषा मारलेल्या आहेत तिथपर्यंत. तर या ज्या लाईन आहेत ना, असं काही प्रत्येक वेळेस आपल्याला पेन्सिलने लाईन करायची गरज नाही. ढोबळ मनाने तुम्ही यावरती याला कट केलं तरी चालतं, पण बरोबर यावं किंवा तुम्हाला जर सवय नसेल कट करण्याची तर रेषा वाकड्या तिकडे येऊ शकतात, त्यामुळे अगोदर पेन्सिलने करून घ्या किंवा सरळ स्केल अशी घेऊन त्याला कटरने कट केलं तरी चालतं, कटर किंवा कात्रीने तुम्ही याला कट करू शकता. तर बघा, आता अशा प्रकारे ना मी पेन्सिलने तुम्हाला दाखवलं कशा मारायच्या आणि बाकी इतर पेन्सिलने न मारताच त्यावरती मी कटरने याला पुढे असंच कट करत जाणार आहे. थोडंफार कुठे कट झालं नसेल तर अशा प्रकारे आपण त्याला तो भाग व्यवस्थित करू शकतो. आता बघा पूर्ण पेपरवरती मी लाईन न मारता अशा प्रकारे याला कट करून घेतलेला आहे. थोडंफार इकडे तिकडे साईजमध्ये जरी झालं ना तरी एवढं दिसून येत नाही, पण शक्यतो थोडंसं अलाइनमेंट व्यवस्थित ठेवायची म्हणजे दिसायला चांगलं दिसतं. तर दोन पेपर मी त्याच प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तिसरा जे पेपर आहे ना तर बघा आपल्याला असा कट करायचा आहे. एका साईडने पूर्ण कट करून घ्यायचं आणि वरच्या साईडने अर्धा इंच सोडून द्यायचं. तर तीन पेपर आपल्याला असे कट करून हवे आहेत वेगवेगळे. आणि त्यानंतर आता हे तिन्ही पेपर रेडी आहेत, कसे वापरायचे ते आपण बघूयात. आता इथे आपल्याला बघा एकतर तुम्ही फेविकॉल घेऊ शकता, ग्लू घेऊ शकता, ग्लू ग्लूगन वापरली तरी चालतं किंवा डबल टेप. अगदी सर्वांच्या घरी डबल टेप असतोच, वेगवेगळ्या प्रकारचे डबल टेप असतात. तर मी हा वापरत आहे, तुम्ही कोणताही वापरला तरी चालतं किंवा आपला साधा फेविकॉल आपल्या घरी आहेच तर तो जरी इथे लावला तरी चालतो. त्यानंतर ना आपल्याला बघा या वरच्या ज्या काठा आहेत ना तिथं काही जसं ग्लू किंवा फेविकॉल डबल टेप लावून घ्यायचा आहे. आणि अर्धा इंच जी मार्किंग आपण सोडली होती जागा ती अशा प्रकारे इथे याला चिटकून घ्यायची आहे. मी अगोदर पेपर मुद्दामच असा कट केला नाही बॉटलच्या साईजचा, कारण की लावल्यानंतर ना थोडं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे अगोदर कट करून घ्यायचं आणि याला लावायचं. एक्स्ट्रा झालेला भाग आपण असा कट करू शकतो. आता बघा वरची बाजू तर आपण व्यवस्थित लावून घेतली, आता खालची बाजू जी लावायची आहे ना त्या ठिकाणी बघा आपल्याला शेप कसा द्यायचा आहे त्यानुसार आपण याला लावू शकतो. मला अशा प्रकारे शेप द्यायचा आहे. तुम्हाला अजून याला छोटं करायचं असेल, अजून गोलाकार द्यायचा असेल तर अजून वर थोडासा हा कागद केला तरी चालतो. आणि त्यानंतर बघा खाली देखील मी डबल टेप लावून घेतलेला आहे, तुम्ही ग्लू देखील लावू शकता. आणि जेवढं तुम्हाला याला आकार द्यायचा आहे जसा तेवढं वर खाली घेऊन याला अशा प्रकारे चिटकून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघू शकता अशा प्रकारे ना मी पूर्ण जो पेपर कट करून घेतला होता ना तो यावरती लावलेला आहे. किती सुंदर आकार आलेला आहे बघू शकता. जास्त काहीच करायची गरज पडत नाही आणि अगदी याला पट्ट्या कट केल्या होत्या आपण आणि यावरती चिटकवलेला आहे आणि एवढा सुंदर असा आकार तयार झालेला आहे. हा आकार सोडता अजून इतर भरपूर वेगवेगळे आकार आपण याच पद्धतीने यावरती देऊ शकतो आणि ते आपण अगोदर असे भरपूर आकाशकंदील बनवलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही बघितलेच असतील, नसतील पाहिले तर चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता बघा दुसराही पेपर आपण त्याच आकाराचा कट केला होता, तो देखील आपण अशा प्रकारे इथे डबल टेपच्या किंवा ग्लूच्या मदतीने मी लावलेला आहे. आता दोन्ही आकार तुम्हाला जर सारखे नसतील ठेवायचे, वेगवेगळे करायचे असतील तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा दोन इथे कलर पेपर वापरले वेगवेगळे तरी चालतं. अगदी तुमच्यानुसार आहे, डिझाईनमध्ये आकारामध्ये तुम्ही बदल करू शकता. बॉटल थोडीशी जास्त होत होती तर बघा मी अगोदर मुद्दाम कट केली नव्हती कारण कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे शेवटी कट करायचं म्हणजे कसं जास्त मोजमाप न घेता आपण बनवत आहोत तर थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, त्यामुळे शेवटी आपण एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचा. आणि बघू शकता दोन्ही आकार सारखेच मी केलेले आहेत आणि समान अंतरावरच केलेले आहेत.
त्यामुळे बॉटल एक्स्ट्रा राहिली ती आपण कट केली. आता याला कसं सजवायचं हे अगदी आपल्यावर आहे. तुमच्याकडे काही लेस असेल, कलरफुल पेपर, कलरफुल कपडा, काही उलनचे पॉमपॉम म्हणा किंवा इतर काही वस्तू, तर त्या तुम्ही इथे लावून त्याला सजवू शकता. माझ्याकडे थोडी लेस आहे आणि काही कलर पेपर आहे तर ते मी इथे वापरणार आहे. तर बघा असं मी कलर पेपर घेतलेला आहे, जो की थोडा उठून दिसतो कलर, तो मी असा वापरत आहे. या ठिकाणी सेंटरमध्ये मी लावलेला आहे. आणि असं काहीच नाही की तुम्ही याला असं सजवलं पाहिजे तसं, अगदी तुमच्यानुसार. मार्केटमध्ये आपण बघतो वेगवेगळे आकाशकंदील सजवलेले असतात, तसंच आपण काहीसा आपल्या आवडीनुसार यामध्ये बदल करू शकतो. आणि आता बघा इथे मी छानशी अशी लेस लावून घेतलेली आहे जी की उठून दिसत आहे. फक्त लेस लावली असती तेवढं चांगलं नसतं वाटलं, पण आपण अगोदर कलरफुल कागद लावला आणि नंतर त्यावरती लावलेला आहे. तसंच दोन्ही याचे जे काठा आहेत ना ते पण मी असे वेगवेगळ्या कलर पेपरने सजवलेले आहेत आणि त्यावरती थोडीशी माझ्याकडे जी लेस आहे ती लावत आहे. तुम्ही नाही लावली, प्लेन जरी ठेवलं तरी चालतं. आणि आता बघा खालच्या बाजूला ना मी अगोदर लेस लावलेली नाही. आता आपण हा जो कलर फुल पेपर जो आहे तो कट केलता ना पट्ट्यामध्ये, तो आपल्याला लावायचा आहे. खाली लटकन म्हणून आपण हे लावत आहोत. इतर काही गोष्टी तुम्हाला वापरायच्या असतील तर सजावटीसाठी तुम्ही वापरू शकता किंवा वेगळी यामध्ये डिझाईन खालच्या बाजूने करायची असेल तरी चालतं. आणि शक्यतो अशीच डिझाईन असते आकाशकंदीला, म्हणून मी हे बनवलेलं आहे. आता या पट्ट्या एकमेकात खूप अशा गुंतलेल्या आहेत, तर आपल्याला ना थोडंसं बाहेरच्या साईडला याला करायचं आहे, त्यामुळे पट्टी घ्यायची आणि अशा प्रकारे बाहेरच्या साईडने याला थोडं खेचायचं. जेवढं तुम्ही खेचाल तेवढा गोलाकार यामध्ये तयार होतो. अगदी तुमच्यानुसार तुम्ही याला बनवू शकता. आणि बघा मार्केटमध्ये तर भरपूर सुंदर सुंदर वेगवेगळे सजावटीचं सामान, आकाशकंदील मिळत असतं, महाग मिळतं, भरपूर जणांना परवडत नाही. त्यामुळे घरच्या घरी असं देखील तुम्ही बनवू शकता किंवा घरी काही असं बनवलं तर त्याचा आनंदच वेगळा असतो. आणि अशा गोष्टी बनवण्यासाठी परिवार एकत्र येतात आणि खूप छान आपण एन्जॉय करू शकतो सणावाराला खास करून. त्यामुळे मी तर खास करून अशा वस्तू बनवते. आणि आपण जेव्हा असं काही बनवतो, कोणी विचारतं कसं बनवलं काय, तर खूप छान वाटतं. नक्कीच तुम्ही पण यावर्षी घरच्या घरी असा आकाश कंदील बनवा, जो की खूप सोपा आहे याला बनवणं. आणि एक बघा दुसऱ्या कलरचा असा मी पेपर घेतलेला आहे, त्यावरती मी फेविकॉल लावला आणि तो पेपर आपण बॉटलच्या आतमधल्या भागावरती असा टाकलेला आहे. माझ्याकडे जो बल्ब आहे ना तो पांढरा आहे. जर या बॉटलमध्ये मी असा टाकला तर बॉटल कशी ट्रान्सपरंट आहे तर पांढराच प्रकाश बाहेर येईल, त्यामुळे मी ना हा कलरफुल पेपर टाकलेला आहे, जेणेकरून पांढरा जरी बल्ब असेल ना तर कलर खूप सुंदर बल्बचा दिसतो. जसा पिवळसर कागद आहे तर पिवळसर असा कलर दिसतो. तुमच्याकडे जर रंगीत बल्ब असेल तर यामध्ये आतमध्ये पेपर नाही टाकला तरी चालतं. दोन छिद्र पाडून मी दोरी अडकवण्यासाठी हे असं तयार केलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर बघा किती सुंदर हा आपला आकाश कंदील झालेला आहे. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की याला आपण घरीच प्लास्टिक बॉटलपासून बनवलेला आहे. तुम्हाला हा आकाश कंदील कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून डेकोरेशनचे व्हिडिओ चॅनलवरती नक्की बघा.